Vasai Virar शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025ची आरक्षण सोडत ही काल पार पडलेली आहे आणि त्यातच आता सर्व राजकीय पक्ष हे कामाला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मनसेमध्ये आता इन्कमिंग सुरू झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली काल 200 ते 250 कार्यकर्त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. सर्व पक्ष कार्यकर्ते जे आहेत हे इतर पक्षातील होते आणि मनसेकडे कुठेतरी अट्रॅक्शन वाढत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर Vasai विरार महापालिका निवडणूक तोंडावर असताना सर्व घटक पक्ष आणि महाविकास आघाडीच्या पक्षांनी एकजूट होऊन ही निवडणूक लढावी अशी प्रतिक्रिया देखील अविनाश जाधव यांनी व्यक्त केलेली आहे. तर भाजपाला टक्कर देण्यासाठी बहुजन विकास आघाडी आणि इतर महाविकास आघाडीचे घटक पक्ष हे एकवटणार असल्याचे देखील संकेत निर्माण झालेले आहेत आणि येणाऱ्या Vasai विरार महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आता भाजपाला कुठेतरी टक्कर देण्यासाठी बहुजन विकास आघाडीसह महाविकास आघाडी आणि घटक पक्ष हे मैदानात असणार आहेत. त्यामुळे जे आहे येणारी महापालिका निवडणूक ही मोठी काटेची टक्कर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातच आता Vasai विरारचा जर मागच्या विधानसभेचा रिझल्ट बघितल्यानंतर या ठिकाणी भाजपाला कौल मिळाला होता आणि या ठिकाणी भाजपाचे आमदार देखील निवडून आले होते. परंतु या ठिकाणच्या रस्त्यांची अवस्था जर बघितली तर परिवर्तन झाल्यानंतर देखील कुठेतरी रस्त्यांची दुरावस्था ही ॲज it is जशी ती तशीच आहे आणि त्यातच आता नागरिकांचा तीव्र संताप देखील व्यक्त होत आहे. ज्या भाजपा सोडून इतर जे नागरिक आहेत आणि इतर पक्षाचे कार्यकर्ते आहेत मात्र हे दुसऱ्या पक्षामध्ये जात असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि बहुजन विकास आघाडीमध्ये देखील पक्ष बळ जे आहे हे वाढत असताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकंदरीतच आता सर्व Vasai विरार महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती आता मनसेमध्ये इन्कमिंग ही मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि हे सर्व राजकीय पक्ष जे आहेत हे एकजूट होऊन आता भाजपाच्या विरोधामध्ये ही निवडणूक लढवणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये आता कशा पद्धतीने रणनीती आखल्या जाते आणि कोणत्या पक्षाकडे कार्यकर्त्यांचा आणि नागरिकांचा कौल असतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व बाबींवरती पालघर ठाणे जिल्हाध्यक्ष मनसेचे अविनाश जाधव यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे त्या देखील आपण पाहूया.
मला असं वाटतं की ही जी काही एक शक्ती उभी राहिलेली आहे जी मतपेटींमधनं चोऱ्या करून सत्तेत येते, त्या सगळ्यांना जर विरोध करायचा असेल तर जे कोणी या सगळ्यांच्या विरोधात आहेत त्या सगळ्यांना एकत्र यायची आता वसईमध्ये ची वेळ आहे. कारण वसईतल्या रस्त्यांचा प्रश्न असेल, वसईमधल्या पाण्याचा प्रश्न असेल, मागील वर्षभरात वसईची दुर्दशा झालेली आहे. आज खड्ड्यांची, पावसाळा संपून जवळजवळ महिना होत आला, दिवाळी संपली, परंतु अजूनही रस्त्यांची कामं सुरू झालेली नाही. यांच्यावर धाक राहिलेला नाही आहे. सत्ताधारी जे आलेली जी लोकं निवडून आलेली आहेत ते फक्त पैसा कमवण्याचं काम करतायत. निवडणुकीला जो रिझल्ट पाहिजे, निवडणुकीनंतर जो काम करायला हवंय ते काम त्यांच्याकडनं होत नाहीये. तो माझं असं मत आहे की जेवढे विरोधक आहेत Vasai विरारमधले ते सगळे एकत्र येऊन ही जी काही वोट चोर शक्ती आहे तिच्या विरोधात काम करावं लागेल.
बहुजन आघाडीने ऑफर दिला तर तुम्ही युती करणार का?
नक्की करणार. मी पुन्हा सांगतो, जर ह्या सगळ्यांना बाजूला ठेवायचं असेल तर सर्व विरोधकांना एकत्र येऊन काम करावं लागेल, एवढं नक्की.